उंबराच्या झाडाची ही एक गोष्ट तुमच्या देवघरात ठेवा. सर्व मार्गाने घरात धन ऐश्वर्य येते. लक्ष्मी माता सदैव प्रसन्न राहते. नमस्कार मित्रांनो, जर आपल्या आयुष्यात अनेक समस्या किंवा अडचणी आल्यास त्या सर्व प्रकारच्या समस्येवर निवारण करण्यासाठी हा एक अत्यंत गुणकारी आणि महत्त्वाचा उपाय करावा लागणार आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील समस्या संपून जातील व माता लक्ष्मीची असीम कृपा आपल्यावर होईल. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. या उपायामुळे आपल्यावर कोणत्याही व्यक्तीने तांत्रिक बाधा केल्यास किंवा कसली तरी भयंकर भीती अस्वस्थ वाटत असेल तर त्याचे निवारण होते. याशिवाय ग्रहदोष, कर्जमुक्ती या समस्या दूर होतील. तसेच आपली सर्व मनोकामना म्हणजे संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होईल. याशिवाय ही वस्तू घरामध्ये ठेवल्याने घरातील भांडणं तंटे बंद होऊन मानसिक शांतता मिळेल. तसेच हे सर्व चमत्कारिक फायदे औदुंबर वृक्षाचे आहेत. औदुंबर वृक्षामध्ये अशी एक वस्तू आहे जी की धारण केल्यास आपल्याला हे लाभ मिळतात. एका पौराणिक कथेनुसार एकदा हिरण्यकशिपू राक्षसाला मारण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंहांचा अवतार घेतला होता. कारण हिरण्यकशिपू राक्षस हा भक्त प्रल्हादला खूप त्रास देत असत, तसेच त्याचा छळ करत. एकदा त्याने विचारले की कुठे आहे तुझा देव, तेव्हा प्रल्हाद म्हणाला की देव चराचरामध्ये आहे. हे ऐकून हिरण्यकशिपूने तिथे असणाऱ्या औदुंबर लाकडाच्या खांबाला पायाने लात मारली आणि त्याच्याच क्षणी तो खांब पडून नरसिंह भगवान प्रकट झाले आणि त्यांनी हिरण्यकशिपूला राजवाड्याच्या चौकटीवर दाबून धरून त्याचे पोट फाडले. परंतु हिरण्यकशिपूच्या पोटामध्ये असणाऱ्या कलिकुंड विषामुळे भगवान नरसिंहाचे नखामध्ये प्रचंड जळजळ व्हायला लागली. त्यावेळी माता लक्ष्मी तिथे जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाचे फळे आणून भगवान श्री नरसिंहांना त्यावर त्यांची नखे फळांमध्ये घासायला सांगितले. औदुंबर वृक्षातील फळातील रसामुळे भगवान नरसिंहाच्या नखांचा दाह संपला व त्यांनी प्रसन्न होऊन औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की माझा व माता लक्ष्मीचा सदैव औदुंबर वृक्षामध्ये वास राहील. त्याचप्रमाणे श्री नरसिंह सरस्वती महाराज हे देखील भगवान नरसिंहाचे अवतार आहेत व त्यांनी जेव्हा अवतार कार्यक्रमामध्ये पंचगंगा कृष्ण संगमावर अमरापुरी या गावी वास्तव केले तेव्हा संगमावरील नदीवरच्या औदुंबर वृक्षाखाली बसून ते तप करायचे. तिथे तप करताना चौसष्ट योगिनींनी त्यांच्या पूजासाठी त्या वृक्षाखाली येत असत व जेव्हा नरसिंह सरस्वतीने अमरापूर सोडण्याचा निर्धार व्यक्त केला तेव्हा या चौसष्ट योगिनींनी महाराजांना विनंती केली की त्यांनी तिथून जाऊ नये. त्यावेळी नरसिंह सरस्वतींनी सांगितले की काळजी करू नका, मी सदैव या औदुंबर वृक्षामध्ये राहील. याशिवाय औदुंबर वृक्ष हा शुक्र ग्रहाचा कारक मानला जातो व शुक्र ग्रह हा धन संपत्ती ऐश्वर्य यांचा कारक असतो. त्यामुळे ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीने जीवनामध्ये धन ऐश्वर्य संपत्ती याची कधीही कमतरता भासत नाही. याचबरोबर ह्या वृक्षामध्ये नरसिंह आणि सरस्वतीचा निवास असल्यामुळे गुरु बलवान होतो व त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये अडचण येत नाही. हा उपाय करण्यासाठी आपण शुक्रवारी किंवा रविवारी केव्हाही हा उपाय करू शकता. पण हा उपाय करण्याच्या एक दिवस औदुंबर वृक्षाजवळ जाऊन त्याला हळदीने रंगवलेले तांदूळ आणि जल तसेच पिवळं फूल अर्पण करावे. याशिवाय या झाडाला अगरबत्ती लावून पूर्ण श्रद्धेने पूजा करावी व दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आदी आटपून औदुंबरच्या मुळाचा लहान तुकडा कापावा. तो तुकडा गंगाजल अथवा स्वच्छ पाण्याने साफ करून त्यानंतर हे मूळ आपल्याला देवघरामध्ये एखाद्या चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून त्याच्यावर चण्याचे डाळ ठेवून त्याच्यावर हे मूळ ठेवावे आणि त्याचे मनोभावी पूजा करून प्रार्थना करावी. त्यामुळे अडलेली कामे तसेच जीवनातील सर्व संकटे आणि ग्रहदोष यातून मुक्ती मिळेल. आणि यानंतर हे मूळ शक्य असल्यास देवघरात ठेवावे किंवा एखाद्या चांदीचा किंवा स्टीलचा डबीमध्ये कुंकू टाकून ठेवावं. याशिवाय आपण एखाद्या चांदीच्या ताईतमध्ये बनवून हातावरती धारण करू शकतो. या उपायामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, धनप्राप्तीचे नवीन मार्ग तयार होऊन आपल्यावर भूत प्रेत बाधा राहणार नाही, तसेच कर्जातून मुक्ती मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.